Good morning. सकाळचे वाजले आहेत 3 आणि आता आज आहे संडे. संडेची मॉर्निंग आहे, पहाटेचे 3 वाजले. Ultimate Journey with Zarekar या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो. आत्ता गटारीचे दिवस चालू आहेत, बरोबर? त्याच्यामुळे आम्ही असं ठरवलं आहे की आपल्या जे सबस्क्रायबर्स लोकं आहेत त्या लोकांना नॉनव्हेजबद्दल किंवा काही मार्केट्स आहेत ते एक्सप्लोअर करायचे आहेत. त्यासाठी आज आम्ही चाललेलो आहे क्रॉफर्ड फिश मार्केटला. तिकडचं पूर्ण मार्केट आपण एक्सप्लोअर करूया आणि मग त्याच्यानंतर पुढे कुठे जायचं असेल तर तिथे आम्ही पुढे निघून जाऊ. ठीक आहे, तर तुम्ही कंटिन्यू राहा, व्हिडिओ पूर्ण बघा. फक्त तुमच्यासाठी पहाटे 2:30 वाजता उठून आणि आम्ही आता 3 वाजता निघालो आहे. इथे आता हा बघा पेट्रोल पंप आहे रात्रीचा, आम्ही इथे थांबलेलो आहे पेट्रोल भरायसाठी. ठीक आहे, तो चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन असाल तर लाईक करा, व्हिडिओ जर आवडला तुम्हाला लोकांना तुमच्या फॅमिलीसोबत शेअर करा आणि कमेंट करा. काही तुम्हाला माहिती हवी असेल तर आम्ही नक्की कमेंटद्वारे तुम्हाला उत्तरं देऊ. ठीक आहे, कंटिन्यू राहा.
नमस्कार मित्रांनो, श्रावणी जसं तुम्हाला सांगितलं, आज आपण जायचं आहे क्रॉफर्ड मार्केटच्या फिश मार्केटमध्ये. तर आता आपण इथून निघालेलो आहे पेट्रोल वगैरे भरून. ठीक आहे, आज आपला रूट आहे इथून सरळ फाउंटन क्रॉस करून सरळ दादर क्रॉस करून सेंट्रल लाईनला जाऊन तिथून आपण आपला NH3 पकडायचा आहे आणि सरळ क्रॉफर्ड मार्केट BT. याला काय घाई झाले काय माहिती याला. ठीक आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. आता वाजलेले आहेत 3:30. ठीक आहे, आता आपण सध्या पोहोचलेलो आहे नायगावमध्ये आहे आपण हायवेला. तर आता पोहोचेपर्यंत मला वाटतं तर 1-1.25 तास लागेल, ट्रॅफिक नसेल तर. ठीक आहे. अरे यार, या ट्रकमुळे ना एवढी हे बघा किती दिसेल बघा तुम्हाला किती चिखल उडतोय. आणि काय पावसाने फक्त ओलं ओलं केलंय आणि सगळं चिखल करून गेलंय. सगळं चिखल आणि दगडी उडतात अंगावर. चला तुम्ही कनेक्ट राहा, व्हिडिओ पूर्ण बघा. डायरेक्ट आता भेटू आपण आपल्या डेस्टिनेशनवर पोहोचल्यावर. ठीक आहे, चला आपण गाडी पार्क करूया. कुठे पार्किंग कुठे?
ते मागे गेले. ओके, हे मार्केट बघा. आता आताशी गाड्या येतात आहे ग. हे बघा, हे मार्केट आहे. ओके, तर आता इथे आपण गाडी पार्क करायची आहे. आता पार्किंग शोधूया पहिला आपण. आता हे ट्रॅफिक त्याच्यामुळे जे आजूबाजूला तुम्हाला दिसेल की या गाड्या पार्क केल्या, सगळ्या मच्छीने भरलेल्या आहेत. विनाकारण लोक हॉर्न होतात विनाकारण. फर्स्ट ऑफ ऑल पहिलं आपल्याला गाडी पार्क करावी लागेल, त्याच्यानंतर आपल्याला, कारण इथे काय भरोसा नाही बाबा. हे काय ग? ओके, हे बघ, या गल्लीमध्ये पण मार्केट आहे. अच्छा, तिथून घेऊन येऊन बाहेर विकतात का?
फायनली आपण पोहोचलेलो आहे फिश मार्केटमध्ये. इथे हार पण आहेत, गजरे पण आहेत. हे बघा.
आणि माशाचं नाव आणि रेट पण बोल.
हा, तर माझ्या नावावर रेट तुला माहिती ना.
हे तारली आहेत.
कारली
म्हणजे मी बोलते
तू बोलत जा ना, तू पकडणार, तू शूट करतोय.
पुढे चल. ते मला दे, माझ्या हातात असेल ना कोणतं, तुला काय बोलू. मांदेली बघा, बांगडे बघा. हे ऍक्च्युली आहे ना, आता आपण आहे ना बाहेरच्या साईडला आहे, आता आपण चाललो आतमध्ये. ठीक आहे, तूच करशील.
हे काय ग?
सुरमई आहे छोटी, किती रुपये? 600 रुपये किलो आहे. 600 रुपये किलो.
ओके,
छोटे पापलेट कसे दिले? 800 रुपये किलो. 800 रुपये किलो आहे. एका किलो किती बसतात? 500 रुपये किलो.
काय पण
रावस आहे.
500 रुपये किलो.
हा,
गर्दी खूप आहे मित्रांनो, खूप गर्दी आहे,
150 रुपये किलो.
150 रुपये किलो आहे बोंबील, पण बारीक आहेत, पण फ्रेश आहे, फ्रेश आहे.
गर्दी खूप आहे भाई, गर्दी खूप आहे.
700 रुपये किलो.
700 रुपये किलो. किती बसतात किलो मध्ये?
स्वस्त आहे, स्वस्त आहे.
हा,
आज मार्केट डाऊन आहे वाटतं, मार्केट डाऊन आहे वाटतं, भाव कमी आहे.
मार्केट नाही आज, भाव कमी आहे.
आणि हे पापलेट 1200 रुपये किलो, 1200 रुपये किलो.
1200 रुपये किलो.
किलो मध्ये 5-6 बसतात, 5-6.
हे सहा बसते, हे पाच.
कमी करतात ना.
काय हे काय
वाम आहे, वाम.
त्या भाई किती लाता मारत मारत जातात. गुजरातवरून आलेला माल आहे पूर्ण.
हलवा कसा दिला आज? हलवा कसा आहे?
हलवा हलवा 750.
750 रुपये किलो हलवा.
ओके.
आणि छोटी कोळंबी 550 रुपये किलो.
550. हो
बोंबीलच आहे ना जास्त करून.
हा, बोंबील आहे.
बोंबील आणि पापलेटचं मार्केट आहे आज.
हो, चलिए.
हे ना लेपा बोलतात, लेपा.
लेपा
आणि ते काय पापी आहे ना, हे
बाकस आहे, बाकस.
बाकस मासा आहे, बाकस. थांब तिला जाऊ दे.
काय
पापलेट आहे पण
पापलेट फ्रीजर मध्ये आहे.
नाही.
ताजा आहे नाही,
हे ताजं आहे.
ताजे आहेत. तिकडे बघा, खाली बघा पडलं.
किती रुपयाला? हा, 1 किलो 1900 रुपये किलो.
1900 रुपये किलो. काय
हा, खापरी पापलेट आहे. और ये क्या है? पलाई मासा है तो, पलाई मासा, पलाई मासा 300 रुपये किलो आहे पलाई मासा.
हो, झाला बघ ते कुठला मासा आहे?
किती रुपये किलो आहे हा? काय मासाचं नाव? रूपचंद. किती रुपये किलो आहे? 130 रुपये किलो आहे रूपचंद. आणि तो पलाई आहे ना, 250 रुपये किलो. आणि त्याच्या पुढे आहे तो कटला, 200 रुपये किलो मासा आहे आज. मार्केटचा भाव खूप डाऊन आहे आज, काय माहिती नाही मार्केटचा भाव एवढा डाऊन काय आज?
जरा उपास चालू होती ना आता.
श्रावण चालू आहे म्हणून, श्रावण चालू होणार आहे एका आठवड्यानंतर, म्हणून सगळे भाव उतरलेत. हा कुठला मासा आहे? चिलापी आहे. कोणता विचार?
कुठला मासा आहे?
काने फिश आहे, काने काने पण बर्फातला आहे पूर्ण, गार आहे. कसं आहे? 500 रुपये किलो. काने आहे ना, ते लोक वेगळं बोलतात, आपण काने बोलतो. बाकी
चला पुढे पुढे चला, चला पुढे, काय नाही, चला.
मोदक, मोदक. हे बघा इकडे काय ठेवलं. सुरमई आहे ना तो?
कुठला मासा आहे? सकला, सकला जे कोळी लोकांच्या लग्नात बनवतात ना, त्यांचा आहे तो सकला मासा.
हा,
इथे लेपा आहे.
लेपा.
कामूस, कामूस मासा बघा, तुम्हाला बघायला भेटेल. थांबा तिथे दाखवते मी तुम्हाला.
हा आहे तामूस मासा आणि हे पापलेट कशी दिली? किसका है वो? हलवा बघा त्या साईज मध्ये तुम्हाला
समुद्रामध्ये जे खेकडे मिळतात ना मग ते
समुद्री खेकडे. कैसे दिया किलो? 300 रुपये किलो. आपल्याला अजून आहे ना खाडीतले खेकडे.
कितना भेटेगा एक किलो में? कितना भेटेगा?
त्याच्यात चव नसतं त्याला.
6 भेटणार बोलतो एक किलो मध्ये. हा, 6-7 पीस बसतील बोलतो. मग बनवशील ना? ना बनवणार? काय
लॉबस्टर आहे.
लॉबस्टर
नेले. शार्क मासा बघा, मोठा आहे, मोठा आहे शार्क मासा. ह्याला काय बोलतात? कुठला मासा आहे? खजुरा मासा आहे, खजुरा मासा आहे. आणि हा पापड बघा केवढा मोठा आहे.
पाकड आहे तो, पाकड.
आणि तो कुप्पा आहे, कुप्पा, तो कुप्पा आहे, कुप्पा. शिंगाडा मासा आहे, 1200 रुपये किलो आहे.
1200 रुपये किलो.
बर्फवाला वाटतोय रे मला.
ताजी आहे का पण?
हा ताजी आहे.
1200 रुपये किलो. म्हणजे एका किलो मध्ये किती बसणार?
6-7
फक्त 6-7.
तीन पीस बसणार, तीन पीस.
फक्त तीनच.
एका किलो मध्ये,
तो एकदम हेवी असतो ना, त्याच्यामुळे एका किलो मध्ये तीनच.
एका किलो मध्ये 3 बसणार 1200 रुपयाला. म्हणजे 400 रुपये एक.
कैसा आहे? कोण आहे मासा?
शेटका शेटका.
शेटला म्हणून मासा आहे हा, आपल्याला काय माहिती नाहीये.
कसा किलो आहे?
300 250 रुपये किलो, 250 रुपये किलो आहे.
250 रुपये किलो. खाल्लाय तू?
नाही.
इकडे बघा,
कैसे दिया?
500 रुपये में Kilo kilo.
500 रुपयाला किलो. आणि हा आणि तो दोन्ही पण 500.
400 किलो. ये 500. पैसा भी नहीं कम कर रहे।
ओपन आहे हा, ओपन आहे.
500 रुपये किलो.
हा बघ, मारेल तुला ते अंगात.
किती? 500 रुपये किलो.
मादी नहीं है, मादी नहीं है.
बांधलेलं आहे.
माझे किती?
माती घेतात ते लोक फक्त.
माती घेतात.
कितना रुपये किलो आहे?
1000 रुपये किलो.
बापरे, म्हाताऱ्याला बघ किती किती धक्का मारा.
ये 500 रुपये किलो, ये 600 रुपये किलो, ये बड़ा वाला 700 रुपये किलो.
700 रुपये किलो, 500 रुपये किलो. ये
1000 रुपये किलो.
याची साईज बघ, याची साईज बघ.
चिंबोरी, चिंबोरी आहे चिंबोरी. चला तिकडे जायचं आपल्याला, त्या साईडला जायचं.
त्या बाजूला जायचंय. चला.
समोर घेतली का?
5:30 वाजले, गर्दी भयानक आहे, चालायला रस्ता नाहीये इथे. माझ्या अंगावर पाणी भरलेलं आहे, सगळं ओलं ओलं झालंय मच्छीचा. ठीक आहे, धक्काबुक्की पण भरपूर आहे इकडे. हे बघा हे सगळे ना
भाई ब्लॉग बना रहे भाई.
हे बघा हे दिसते तुम्हाला, हे साईडला सगळे जे उभे, साईडला सगळे जे उभे आहेत ना, हे बघा हे आतून विकत आणून, इथे विकतात आहे ना.
माकुल आहे, माकुल आहे,
हे बघा हे सगळे इथे उभे आहेत.
हे माकुल आहे, माकुल.
काय बोलता याला? माकुल.
स्वीट स्वीट तुमची असते ना.
हा,
कैसे है आज का भाव? 500 रुपये किलो.
500 रुपये किलो. फार्म काय नाही, फार्म काय ना.
फार्मची मच्छी आता काय चव
इकडे पण आहे बघ, ही वेगळी वाटतं, सेम आहे.
सेमच आहे, सेमच आहे.
तो पण 500 बोलला.
वो छोटा है, एक में बड़ा है, 30 काउंट है, वो 28 काउंट है.
ये 30 काउंट है, बिग साइज
पापलेट कैसे किलो दादा?
ही 850 रुपये किलो, ही 950, 1200.
850 रुपये किलो.
चला भाई कोलबी बोला मोठी
हे 850 रुपये किलो आहे पापलेट. हे 950 रुपये किलो आहे आणि ते
कोलबी. 4 पीस 1200 रुपये.
1200 रुपयाला चारच येणार.
महाग आहे.
महागच असतो ना, पापलेट आहे बाई तो. काय आहे माशाचं नाव काय आहे? कोणता मच्छी?
कोंबडा कोंबडा
कोंबडा. और वो लाल वाला
राणी.
राणी मासा आहे. राणी मासा आहे. हा कोंबडा आहे आणि हा पोपट आहे असं वाटतंय मला. चल
काकड आहेत बघ.
गोलर मासा आहे. आणि हे और वो कौन सा है?
ये वाम वाम
वाम है. और ये वाला?
हे शॉर्ट
हे काका, दिले 1100 रुपये किलो.
एका किती बसतील एका किलो मध्ये
7 बसणार आहे.
7 कमी नाही करणार का?
घ्यायचे
हे 11.5 ते 12.5.
तो 1100 बोलला. ए दादा,
भाई? 1100 नाही,
1100.
अरे तुला बोललो होतो ना. 1 किलो 900 रुपये. यांच्याकडे स्कॅनर नाही आहे, कॅश पाहिजे. आपण कॅश आणली नाही आहे. व्हेरी गुड. सगळं पापलेट आहे पूर्ण एंड पर्यंत. मच्छीचं मार्केट बघा किती मोठं आहे, तुम्हाला दाखवतो. फायनली आपल्याला बाहेर जाऊया, नंतर आपण हे करूया. ठीक आहे, चल बाहेर जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे. कुठून जायचं बाहेर? इथून आतमध्ये आलो होतो, इथून आलो होतो.
चल
चल ना इथून बाहेर.
चिखल सगळं भरली म्हणजे पाण्याने. खाली बघून चाला. बघा बाहेर आलो आहे, बाहेर पण मार्केट आहे, गाड्या लाईनीने लागल्या आहेत इकडे, बरोबर आहे. हे बघा या बाजूला, हे बघा या सगळ्या गाड्या लाईनीने लागल्यात अजूनपर्यंत. म्हणजे इकडून कसं आहे, इकडून तिने विचारलं चॅनल माझं, काय काय लोक असतात सपोर्टिव्ह. आणि
नावं वगैरे सांगतात माशांची जी आपल्याला नाही माहिती असतात.
हा
आणि आजचा जो मार्केट होता ना, सुरमई मला सगळी बर्फातली वाटली. पापलेट काय काही ठिकाणी चांगले होते, काय काय ठिकाणी नाही. सगळं बर्फातला माल आहे, कारण तो बोटी बंद झालेली. हा बाबा, जा.
काय गाडी बिडी डोकाय का
बोटी बंद झाल्या असल्यामुळे ना फ्रेश माल नाहीये. हे आता कसं आहे, सगळं गुजरातवरून आणि कलकत्त्यावरून माल येतो ह्या लोकांचा. समजलं का तुम्हाला? कलकत्ता आणि गुजरातवरून माल येतो आपला. ठीक आहे. आता आपल्या जो मुंबईचं बंदर आहे, ससून डॉक वगैरे आहे, तिथे पण सगळा मासा आहे ना आपला, हा सगळे मासे हे बर्फातले असणार, नो फ्रेश मासे. पापलेट वगैरे ठीक होती. कोळंबी तर आपली फार्मचीच होती. मला लाल कोळंबी दिसलीच नाही. पूर्ण पूर्ण मार्केटमध्ये मला लाल कोळंबी दिसलीच नाही. एकदम छोटी छोटी होती ती पण, पूर्ण लो क्वालिटीचा माल होता. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आत्ताच कुठे उजेड होतोय.
आत्ताशी वाजली आहेत 5:45.
हां,
3:30ला आम्ही घरातून निघालो होतो.
3:30ला नाही, 3 वाजता.
अच्छा 3 वाजता घरातून निघालो होतो, सॉरी 3 वाजता घरातून निघालो होतो. आता 5:30. आता बघू आता कुठे जायचंय. पहिला काहीतरी कॉफी वगैरे पिऊ, थोडा तरतरी येईल, ठीक आहे.
हां,
आणि कसं आहे, इथून सगळं स्टॉक घेऊन जातात आणि आपल्या आपल्या एरियामध्ये जाऊन विकतात, असं आहे ते.
विकतात.
आणि तुम्ही बघितले असेल
म्हणजे आता 1200ला 4 पापलेट आहेत, बरोबर?
1200ला 4 पापलेट, म्हणजे
मग 2 पापलेट ती 1000ला विकली.
हा म्हणजे 3 पापलेट बसणार आहे का याच्यामध्ये?
एक म्हणजे म्हणजे नाही, 4 पापलेट 1200 मध्ये.
अच्छा अच्छा, 4 पापलेट 1200.
मोठ्या साईजचे 4 असतात 1200 मध्ये, आणि जे छोटी साईज आहे ना त्याच्यापेक्षा पण ती 900 रुपये किलो होती.
हां
त्याच्यामध्ये 7 पापलेट बसतात वजनाप्रमाणे.
ओके बरोबर. आता हे आहे एक्झॅक्टली क्रॉफर्ड.
ते कसे आपल्याला 700-800 रुपये जोडी.
लोकेशन सांग.
लोकेशन आहे आपलं क्रॉफर्ड मार्केटचं जे मनीष मार्केट आहे त्याच्या बाजूला.
हां ओके.
मध्ये हे मार्केट बंद झालं होतं काही कारणास्तव, म्हणजे तिथे काहीतरी कन्स्ट्रक्शनचं काम होतं वगैरे, पण आता हे परत चालू झालेलं आहे. तुम्ही येऊ शकता. पहाटे 3:30 वाजता हे मार्केट चालू होतं ते सकाळी 10 वाजेपर्यंत. सगळ्यात जास्त गर्दी ही पहाटे 3:30 ते 5 वाजेपर्यंत असते. मग ते आणि 5:30 नंतर मग जरा थोडे जे असतात तोळणी असतात किंवा भैये लोक वगैरे असतात आपल्या इकडचे, जे आपल्याला 5:30च्या नंतर ते लोक येतात मासे वगैरे घ्यायला.
त्याच गर्दीमध्ये आम्ही गेलो होतो.
आणि काही लोक मासे तिथूनच घेतात आणि बाहेरच विकतात.
फ्रीजरमध्ये मग गुजरातचा माल फ्रीजरमध्ये.
आणि ते पण मासे घेतात काही लोक. ठीक आहे,
चला, तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा. आणि हे बघा इकडे घेऊन चाललेत बघा, हे सगळे घेऊन चाललेत आपापल्या ठिकाणी आपापल्या एरियामध्ये विकण्यासाठी. ठीक आहे, तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. मित्रांनो पूर्ण व्हिडिओ बघा. 3:30ला 3 वाजता उठून वसई टू ऑलमोस्ट विटीपर्यंत ट्रॅव्हल करून आलोय खास व्हिडिओसाठी. तर कृपया मेहनत तुम्हाला दिसते, कृपया व्हिडिओ पूर्ण बघा आणि सगळ्यांना शेअर करा.
आणि या व्हिडिओमध्ये आम्ही प्रयत्न केलेला आहे की हा इराणी हॉटेल भेटलेलं आम्हाला आता
फायनली आपण हे बघा,
पण मस्त पाऊस.
फायनली आम्हाला खूप दिवसापासून आम्ही बोलत होतो इराणी हॉटेल, इराणी हॉटेलमध्ये जायचं. हे बघा इराणी हॉटेल, हे बघा इराणी हॉटेल आहे. हे बघा,
सो आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला भरपूर सारी माहिती, रेट सकट माशाचं नाव सांगितलेलं आहे. असं नाही व्हायला पाहिजे, कारण का लास्टचा जो आमचा मलाड मच्छी मार्केटचा व्हिडिओ आहे तो पण तुम्हाला आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये आणि नायगाव मच्छी मार्केटचं पण लिंक तुम्हाला देतो डिस्क्रिप्शनमध्ये. आत्तापर्यंत आपण 3 मच्छी मार्केट एक्सप्लोअर केलेले आहे. नेक्स्ट आपला मच्छी मार्केटचं असणार आहे ससून डॉक. आता ते पण टायमिंग सेमच आहे, 4 वाजता चालू होतं. आणि आता जरी तिथे गेलो ना तर ह्याच माशांचे आपल्याला सगळे प्रकार भेटणार आहे, म्हणून आम्ही आता ससून डॉकला नाही जात. ठीक आहे.
ठीक आहे. आता जरा इराणी हॉटेलमध्ये भेटलंय खूप दिवसांनी, त्या हॉटेलमध्ये जाऊन मस्तपैकी आपण नाश्ता बिष्टा करू, मग आपण घरी. चला, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.